नमस्कार, आपल्यांना या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. धाराशिव जिल्हा आणि राज्यातील काही जिल्ह्यांतील गेल्या वर्षीचा पीक विम्याचा प्रश्न आजही अधांतरी असाच आहे. त्याला कारणीभूत ठरलंय ते केंद्र सरकारच्या कृषी विभागानं काढलेलं एक जुलमी परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या विरोधात जिल्ह्यातील आणि जगताप आणि त्यांच्यासोबत असलेली काही मंडळी, त्याचबरोबर विरोधी पक्षाचे आमदार कैलास घाडगे पाटील, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी हा प्रश्न लावून धरला आहे. तरी अद्याप त्याच्यावर त्या परिपत्रक रद्द करण्याचा केंद्र सरकारनेही निर्णय घेतलेला नाही आणि त्यावर काही कारवाई झाली नाही. त्यामुळं काल <clears throat> गुरुवारी तुळजापूर येथे आणि जगताप त्यांचे सहकारी व असंख्य शेतकऱ्यांच्या उपस्थितीत या परिपत्रकाचा निषेध करण्यासाठी प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला प्रचंड असा प्रतिसाद मिळाल्याची माहिती तेथील उपस्थितांनी दिली. हे परिपत्रक लवकरात लवकर रद्द व्हावं आणि धाराशिव जिल्ह्यातील 6 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना त्यांची अडलेली विम्याची रक्कम लवकरात लवकर मिळावी हीच अपेक्षा सर्वांची असणार आहे. 23 जुलैला धाराशिव शहरातून आंबेहोळ या आपल्या गावाकडे जाणाऱ्या चांद शेख आणि त्यांच्या पत्नी यांच्या चांद शेख यांची दुचाकी अडवून त्यांना लुटण्यात आलं होतं आणि मारहाणी पण झाली होती. या प्रकरणाचा छडा लावण्यास शहर पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा या दोघांनाही यश आलं असून या प्रकरणात 2 आरोपींना काल गुरुवारी अटक करण्यात आली. त्यांच्याकडून चांद शेख यांच्याकडील रोख रक्कम आणि त्यांच्या पत्नीच्या अंगावरील दागिने पोलिसांना हस्तगत करण्यातही यश आलं आहे. इकडे परवाच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्ह्यात रेंगाळलेल्या प्रकल्पाविषयी उच्चस्तरीय अशी बैठक घेतली. यात सिंचनाच्यासाठी लागणारं उजनी धरणातून जिल्ह्यात आणण्यात येणाऱ्या पाण्याचं योजनेचाही समावेश होता. यातील रामदरा आणि दुधळवाडी येथील प्रकल्पात उजनीतून उचलून आणण्याच्या पाण्यासाठी लागणारा निधी म्हणावा तसा वेळेवर उपलब्ध नाही होत नाही असं पाटबंधारे खात्याचंही म्हणणं आहे. आणि गुत्तेदारांचे जवळपास 2 कोटी 200 कोटीच्या आसपास रक्कम अडकून पडलेली आहे. त्यामुळं आता ज्या गुत्तेदारांनी हे काम घेतलं आहे त्यांनी या कामाकडं जरा कानाडोळा करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळं हे प्रकल्प लवकरात लवकर मार्गी लागावे यासाठी परवा त्यांनी उच्च स्तरीय बैठक घेतली आणि निधीची उपलब्धता करा अशी माहिती दिली असली तरीही जे तुळजापूर नजीकचं रामदरा तलाव आहे त्या तलावात उजनी सीना मार्गे जे पाणी रामदरा तलावात येणार आहे त्याचं पूर्ण काम होण्यासाठी अजूनही 200 कोटीच्या पेक्षा जास्त निधी लागणार आहे. आणि हा निधी लवकर उपलब्ध झाला तर हे काम वेळेत पूर्ण होईल, नसता हे काम रेंगाळत राहणार, हेही तेवढंच खरं आहे. मग यासाठी परवा तर उच्चस्तरीय बैठक घेतली आहे. अनेकांनी त्यासाठी वारंवार शासनाशी पत्रव्यवहारही केला आहे. सत्ताधारी आणि विरोधी पक्षाचे आमदार खासदार हेही याचा पाठपुरावा करत आहेत. मात्र हा प्रश्न आहे त्याच जागेवर कायम असल्यामुळं हे पाणी जिल्ह्यात येण्यास विलंब होत असून त्यामुळं सिंचनाखाली येणारी जमीन ही उशिराच सिंचनाखाली हे मात्र नक्की खरं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.